आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दारुड्या मुख्याध्यापकाची बदली करण्याची ग्रामस्थांची मागणी. गेल्या काही दिवसापासून जिल्हा परिषद शाळेतच वास्तव्यास असणाऱ्या व शाळेच्या वेळेतच दारू पिणाऱ्या मुख्याध्यापकास शिक्षण विभागाने तातडीने बदली करण्यात यावी अशी मागणी गंगाखेड तालुक्यातील खोकलेवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना गावच्या सरपंच सुशीला नामदेव मलगे यांनी एक तक्रार पाठवून शाळेतील या गैरप्रकाराबद्दल माहिती विशद केली. मुख्याध्यापक चक्क शाळेतच मुक्कामी राहू लागले आहेत. काही पालकांनी सकाळच्या सत्रास अचानक शाळेस भेट दिली असता शाळेत मुख्याध्यापक एका खोलीत मद्यपान करताना आढळून आले. पालकांनी रंगेहात पकडून संबंधित मुख्याध्यापकास जाब विचारला असता ते उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळे त्यांची तत्काळ बदली करावी अशी मागणी खोकलेवाडी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. हेमलिब्रा इंजेक्शनचे पालकमंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते लोकार्पण. हेमोफिलिया आजारावरील हेमलिब्रा इंजेक्शन परभणी जिल्ह्यात उपलब्ध झाल्याने हेमोफिलिया रुग्णांना उपचारासाठी परभणी जिल्ह्याच्या बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. येणाऱ्या काळात रुग्णांना आरोग्य विभागामार्फत उत्तम सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात आज दिनांक बारा जुलै शनिवार रोजी पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते हिमोफिलिया रुग्णासाठी हेमलिब्रा इंजेक्शनचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, हेमोग्लोबिन पॅथीचे राज्य समन्वयक लक्ष्मीकांत पिंपळगावकर, किरण नांदेडकर, अजित लांब, मनोज मोरे, नंदकिशोर सारंग, मनीषा राठोड, विलास बुद्रुक यांची उपस्थिती होती. हादगाव जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वाटप. तुळजाभवानी अर्बन बँक शाखा पाथरीच्या वतीने पाथरी तालुक्यातील हादगाव येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी तुळजाभवानी अर्बन बँकेचे मॅनेजर, अधिकारी, शिक्षक, व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते.
कुरेशी समाजाच्या निर्णयाचे लोकश्रेयतर्फे स्वागत. परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाज बांधवांना विनाकारण प्रशासनाकडून त्रास सहन करावा लागत असल्याने म्हशीचे मटण विक्री करत असताना सुद्धा त्रास तर गायीची तर गोवंश कायद्यानुसार कायद्याप्रमाणेच वागणूक करून देखील टार्गेट केले जात असल्याने मटण विक्री गुरुवार रोजीपासून बंद पुकारण्यात आल्याने या निर्णयाचे स्वागत लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले असल्याची माहिती लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी दिली. कुरेशी समाजाला राज्य सरकारने रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी राज्य सरकारकडे सलीम इनामदार यांच्या वतीने करण्यात आली. तर राज्यात कोणत्याही कंपनीने कत्तल करून दुसऱ्या राष्ट्राकडे विमानाने विक्री करू नये असे कुरेशी बांधवाकडून ठरविण्यात आले आहे. यावेळी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई इनामदार, इक्बाल कुरेशी, तौफिक कुरेशी, सादेक कुरेशी, सलीम खान यांची उपस्थिती होती. अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांच्या ताब्यात. पाथरी तालुक्यातील गौंडगाव परिसरात बेकायदेशीरपणे वाळू भरून वाहतूक करण्याच्या उद्देशाने ठेवलेल्या टिप्परवर आज दिनांक बारा जुलै शनिवार रोजी सकाळी पाथरी पोलिसांनी छापा टाकला. छाप्याच्या दरम्यान पोलिसांना पाहून आरोपी पळून गेले. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांचे पथक व दहशतवादी विरोधी शाखा परभणी यांच्या पथकाने संयुक्तरित्या आज दिनांक बारा जुलै शनिवार रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मौजे गोंडगाव येथे केली. या कारवाई दरम्यान एम एच शून्य चार ई एल सदुसष्ट एक्याण्णव क्रमांकाच्या टिप्परमधून अवैधरित्या वाळू भरलेली आढळली. पोलिसांना पाहताच आरोपी पळून गेले. या प्रकरणात टिप्परच्या चालक व मालक हनुमान हरिराम कोल्हे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाल विद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी वेळ प्रसंगी कुठेही जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. श्रम, कष्ट व मेहनतीच्या बळावरच यश प्राप्त होऊ शकते. त्यामुळे स्वप्न मोठी पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी तेवढीच मेहनत करायला शिका, असे प्रतिपादन परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केले. बाल विद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून माथुर बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए झरकर प्रमुख पाहुणे म्हणून उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, विस्तार अधिकारी गोविंद मोरे यांच्यासह संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास कोंडुळकर, सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे, कोषाध्यक्ष विनय नावंदर, संस्था सदस्य पवनकुमार झांजरी, मल्हार वेटीकर, अनिता नावंदर, प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे, उपमुख्याध्यापक रामदास तुम्मेवार, पर्यवेक्षक प्रदीप रुघे, बळीराम कोपरटकर, बालविद्या विहाराचे प्रमुख विनायक लोखंडेसह आदींची उपस्थिती होती. उघड्यावर मांस विक्री बंद करा, अन्यथा कारवाई करणार. जिंतूर शहरातील व्यापारी रस्त्यावर उघड्यावर मांस विक्री करत असल्याचे नगरपालिका कार्यालय यांच्या निदर्शनात आले आहे. याबाबत मांस विक्री करणारे व्यापाऱ्यांना तोंडी सूचना देण्यात आली असून उघड्यावर मांस विक्री करणे अत्यंत गंभीर बाब आहे. जिंतूर शहरातील सटवी माता मंदिर road, Yeldari road, Jalna road, Patlegaon T point व इतर ठिकाणी उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना जिंतूर नगरपालिकेच्या वतीने मांस विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना लेखी नोटीस देण्यात आली असून सक्त ताकीद देऊन व्यापाऱ्यांनी मांस विक्री उघड्यावरचे तत्काळ बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र नगरपालिका, नगरपंचायती व औद्योगिक नागरिक अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम दोनशे सदुसष्टनुसार कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.